नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत दोन ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. पाठीमागच्या चार महिन्यापासून म्हणजेच मान्सूनचा आपण जर विचार केला, संपूर्ण देशभरामध्ये मान्सून हा चांगल्या पद्धतीचा परसला गेला. याचबरोबर आठ पर्सेंट जास्त पाऊस हा मान्सूनमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आजपासून पोस्ट मान्सून सीझन हा सुरू झाला आहे. या पोस्ट मान्सून सीझनमध्येही राज्याच्या बहुतांश भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या दोन ते तीन दिवसात पाहायला मिळणार आहे. सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजरी आणि वाऱ्यांची दिशा जर पाहिली तर सिस्टम्स प्रणालीबद्दल जर आपण सर्वप्रथम जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. हे कमी दाब क्षेत्र ओडिसाच्या समुद्र किनारपट्टी आहे. हे कमी दाब क्षेत्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये ओडिसा, याचबरोबर छत्तीसगड तसेच मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश मार्गे उत्तरेला सरकण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अजून एक कमी दाबा क्षेत्र जे तयार आहे, डिप्रेशन तयार आहे, ते म्हणजे गुजरातचा पश्चिमी भाग असेल, या भागामध्ये सध्या स्थित आहे. हेही डिप डिप्रेशन थोडं अधिक प्रभावी होत असल्यामुळे राज्याचा जो कोकण किनारपट्टीचा भाग असेल या भागामध्ये त्याचं वारा असेल, याचबरोबर ढगांची स्थिती असेल ती कोकणाच्या पश्चिम भाग असेल या भागामध्ये सध्या त्या ठिकाणी येत आहे. याचबरोबर चार तारखेला या मोसमामधला म्हणजे मान्सून पोस्ट मान्सून सीझनचा म्हणजे हिवाळ्यातला पहिला डब्ल्यू डी म्हणजेच आपण त्याला पश्चिमी आवर्त जे बोलतो ते पश्चिमी आवर्त चार ऑक्टोबरला जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये येणार आहे. याचबरोबर या कमी दाबा क्षेत्र एक अरबी समुद्रामध्ये एक आहे, तसेच बंगालच्या उपसागरातलं हे कमी दाबा क्षेत्र, हे तिन्ही सिस्टम्स प्रणालीच्या मुळे येणाऱ्या काही दिवसात म्हणजेच जवळपास चार, पाच, सहा, सात ऑक्टोबर रोजी राजस्थान, याचबरोबर मध्य प्रदेशचा उत्तर भाग असेल, दिल्ली, उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग असेल, जम्मू काश्मीरचा बहुतांश भाग, हिमाचल प्रदेश या भागामध्ये अतिशय रौद्र रूप पावसाचं पाहायला मिळणार आहे. भयावह स्थिती या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. मात्र अजून त्याला दोन ते तीन दिवसाचा अवकाश आहे. सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या त्या ठिकाणी कोणतेही सिस्टम प्रणाली नाही. मात्र दोन ते तीन दिवसात या ठिकाणी चार तारखेपासून या पावसाचा कहर या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर राज्याचा जर पाहिलं तर राज्याचा येणाऱ्या चोवीस तासामध्ये काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की या कमी दाबा क्षेत्रात जसं ओडिसा ओडिसापासून उत्तरेला सरकेल त्या पद्धती त्या पावसामुळे मराठवाडा असेल, याचबरोबर विदर्भाचा काही भाग असेल या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र पश्चिम महाराष्ट्र असेल आणि कोकण किनारपट्टी असेल या भागामध्ये त्याचा प्रभाव हा फारसा आपल्याला पाहायला मिळणार नाही.
याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार आपण जर पाहिलं, सध्या संपूर्ण कोकण कोकण किनारपट्टीमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. याचबरोबर घाटमाथ्याचा भाग असेल, पुणे घाटमाथ्याचा भाग, सातारा घाटमाथ्याचा भाग, सांगली घाटमाथ्याचा भाग आणि कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग जो असेल त्या ठिकाणी अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी स्वरूपात पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. याचबरोबर कडेगाव असेल, तसेच मिरजचा काही भाग असेल, कवठे महांकाळ, जत या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच माळशिरस, सोलापूरचा माळशिरस असेल, पंढरपूर असेल, सांगोला असेल याही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भातील नागपूरचा उत्तरेचा भाग असेल, तसेच भंडारा गोंदियाचाही उत्तरेचा भाग या या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित म्हणजे विजेच्या कडकडासहित काही ठिकाणी पावसाच्या ऍक्टिव्हिटी आज रात्री पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच गडचिरोली आणि भंडाराचा पश्चिम पूर्व भाग असेल या ठिकाणीही पावसाची दाट शक्यता आहे. राज्याचा इतरत्र भागात जर पाहिलं तर राज्याच्या इतरत्र भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. मात्र हे स्थानिक ढग जे तयार होतील त्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. इतरत्र मात्र वातावरण स्वच्छ आणि कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा जर विचार केला तर बंगालच्या उपसागर सिस्टमच्या प्रभावामुळे राज्याचा विदर्भ असेल आणि मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल, तसेच खानदेशचा पूर्व भाग असेल या ठिकाणी पाऊस आपल्याला हळूहळू वाढ होण्याची सुरुवात आहे. उद्यापासून जर पाहिलं तर उद्यापासून सर्वप्रथम विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा गडचिरोली सॉरी गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, अहेरी, सिंचोरा या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. मात्र इटापल्ली, चारमोशी, गडचिरोली, आरमोरी, कुरखेडा या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर नागपूरचा संपूर्ण जिल्हा असेल, नौ नरखेड असेल, काटोल, कळमेश्वर, हिंगणा, नागपूर, उमरखेड, भिवापूर तसेच कुळी, याचबरोबर रामटेक या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जास्त जोरदार नाही, मात्र एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. भंडारा आणि गोंदियाचा जो उत्तरेचा भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. चंद्रपूरचं पाहिलं, चंद्रपूरचा भद्रावती असेल, मूल असेल, सिंदेवाडी असेल, नागपूर असेल, ब्रह्मपुरी असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. वर्धाचा उत्तरेचा भाग असेल, आष्टी, कारंजा, सेलू या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर दक्षिणचा भाग असेल, वर्धा दक्षिण असेल, याचबरोबर चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व एकदम हलक्या स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळू शकतो. यवतमाळचं जर पाहिलं, यवतमाळचा मध्यवर्ती भाग असेल, दिग्रज असेल, द्वारका, नेर, तसेच बाबुळगावचा काय भाग असेल, यवतमाळ तालुका असेल, पांढरकवडा, घाटंजी या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पावसाची अपेक्षा त्या ठिकाणी आहे. पुसद, मानगाव असेल या महागाव असेल या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच वाशिमचा संपूर्ण जिल्ह्याचा ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. बुलढाण्याचाही दक्षिण भाग असेल, चिखली, सिंदखेड राजा, लोणार याही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. बुलढाण्याचा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर अकोल्याचा उत्तर भाग असेल, तसेच अमरावतीचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. त्या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. मात्र दोन दिवसानंतर त्या ठिकाणी पावसात वाढ होण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर सॉरी मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा नांदेडचा उत्तरेचा भाग असेल, किनवट असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच हदगाव, नांदेड, कंधार, भोकर या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. हिंगोलीचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर परभणीचा गंगाखेड तालुका या ठिकाणी ही ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लातूरचा औसा असेल, निलंगा असेल या ठिकाणी व उमरगा असेल धाराशिव तालुक्यातला या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच अहमदपूर, उदगीर, लातूर, धाराशिवचा संपूर्ण जिल्हा असेल, बीडचा पश्चिमी भाग असेल, आष्टी, जामखेड, पाटोदा या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच बीडचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, छत्र संभाजीनगर संपूर्ण जिल्हा, जालना छत्र संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा जळगावचा संपूर्ण जिल्हा जर पाहिलं त्या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. याचबरोबर धुळ्याचा शिंदखेडा, शिरपूर, तसेच नंदुरबारचा अकोला, नंदुरबारचा भडगाव असेल, तळोदा असेल, तसेच शहादा असेल या ठिकाणीही आपल्याला शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतं. तसेच धुळ्याचा साक्री तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नाशिकचा जर पाहिलं, नाशिकचा पेठ, दिंडोरी, निफाड, सिन्नर, येवला, नांदगाव, मालेगाव, सटाणा, सरगणा या तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र हलक्या स्वरूपाचा काही वेळापुरता काही ठिकाणीच पाऊस पाहायला मिळेल. संपूर्ण तालुक्यामध्ये किंवा संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार केला, अहिल्यानगरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, संगमनेर, पारनेर उत्तर भाग, नगर, पाथर्डी, शेगाव, नेवासा, श्रीरामपूर, राहुरी या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व स्थानिक ढग निर्माण होतील, त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच अकोले, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण किंवा शक्यतो त्या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. तसेच सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरचा बार्शी, सोलापूर या ठिकाणी सोलापूर शहर असेल किंवा सोलापूर दक्षिण, सोलापूर उत्तर या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. अक्कलकोटमध्ये काही वेळापुरता हलकं ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर करमाळा असेल, म्हाडा असेल, माळशिरस असेल, सांगोला, मंगळवेढा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल.
त्याचबरोबर जतचा विचार केला, सांगली जिल्ह्यात जत तालुक्याचा जो पूर्व भाग असेल, उमदी असेल, माडग्याळ असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा जो पश्चिमी संपूर्ण भाग असेल, शिराळा तालुका, वाळवा, तासगाव, मिरज, कवठेमहांकाळ, खानापूर, विटा याचबरोबर आटपाडी या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. मात्र ढगांची स्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. शिराळाचा जो पश्चिमी अतिपश्चिमी भाग असेल त्या ठिकाणी म्हणजे घाटमाथ्याचा भाग असेल त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग हलक्या स्वरूपाचा पाऊस एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळेल. मात्र पूर्व भाग असेल त्या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचाही संपूर्ण पश्चिमी भाग असेल, त्यामध्ये कोरेगाव, दहिवडी, वडूज, कराड, पाटण, मेढा, महाबळेश्वर याही ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतं. मात्र महाबळेश्वर पाटणचा घाट मात्र भाग असेल त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पुण्याचा जर पाहिलं, पुण्याचा दौंड, बारामती, इंदापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. लोणावळा, खंडाळा, राजगुरुनगर याही ठिकाणी ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मध्यवर्ती भागाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी शिरूर असेल, दौंड असेल, भोर असेल या ठिकाणी आपल्याला वातावरण स्वच्छ राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा मुंबईचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, वसई, पालघर, ठाणे, भिवंडी, वाडा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच जव्हार, मोखाडा, शहापूर असेल, बदलापूर असेल, कल्याण असेल, उल्हासनगर असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण काही वेळापुरता पाहायला मिळणार आहे. याचबरोबर रायगडचा पश्चिम भाग, रत्नागिरी पश्चिम भाग, सिंधुदुर्ग पश्चिम भाग म्हणजे समुद्र सपाटी भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र पूर्वचा जो भाग असेल त्या ठिकाणी ढगाळ वातावरण व अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये गडचिरोली असेल, याचबरोबर चंद्रपूर असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा तसेच यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, याचबरोबर वाशिम असेल, तसेच परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी लाइटनिंग थंडरस्टॉर्म म्हणजेच विजेच्या कडकडासहित काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, धुळे आणि जळगाव या ठिकाणी कोणताही अलर्ट नाही. मात्र त्या ठिकाणी काही वेळापुरता लाइटनिंग थंडरस्टॉर्मच्या म्हणजेच विजेच्या कडकडाच्या कड विजेच्या सहित कडकडाच्या ॲक्टिव्हिटी होण्याची दाट शक्यता आहे. नंदुरबार, धुळे याचबरोबर संपूर्ण पश्चिम किनारपट्टी या भागामध्ये कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तास राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या युट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.